भुसावळातील शालिग्राम महाजन यांचा 75वा अमृत महोत्सवी वाढदिवस विविध उपक्रमाने साजरा. वाढदिवस आला की सर्वच जण धूमधडाक्यात साजरा करत असतात. मात्र भुसावळ शहरातील मुक्तानंद कॉलनी येथील रहिवासी शालिग्राम गंभीर महाजन यांनी 2 फेब्रुवारी रोजी वयाच्या 75वा वाढदिवस धूमधडाक्यात न साजरा करता अगदी साध्या पद्धतीने साजरा केला आहे. या रौप्य महोत्सवी वाढदिवसानिमित्त भुसावळ तालुक्यातील मांडवा दिगर येथील आश्रमशाळेतील 150 गरजू विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप करून महाजन यांनी परिवारासह आगळावेगळा वाढदिवस साजरा केला आहे. या शुभप्रसंगी शाळेतील शिक्षक, विद्यार्थी व परिवारातील सदस्य उपस्थित होते. आवाज महाराष्ट्र न्यूज करता विनोद गोरदे, भुसावळ.
त्या ठिकाणी या ठिकाणी मला पाहायला मिळालं, कारण दोन मुलं आणि वडिलांचा अमृत महोत्सव साजरा करता याच्यापेक्षा भाग्यवान काका कोण असेल? असताना त्यांना एक आदर्श पुरस्कार प्राप्त झालेला आहे, त्याबद्दल त्यांचा पहिले अभिनंदन.
आज आमच्या वडील शालिग्राम महाजन यांचा हा अमृत महोत्सवी वाढदिवस यानिमित्त आम्ही प्राथमिक व माध्यमिक आश्रमशाळा मांडवा दिगर इथं आलो होतो आणि समाजाचा एक घटक म्हणून आपलं काहीतरी देणं लागतं, म्हणून आज वडिलांच्या वाढदिवसानिमित्त लहान मुलांच्या चेहऱ्यावर एक हास्य निर्माण करण्याचा आम्ही छोटासा प्रयत्न केलेला आहे आणि वाढदिवसा विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचं वाटप आज करण्यात आलेलं आहे. त्यात अनमोल सहकार्य शाळेचे मुख्याध्यापक पाटील सरांचं आम्हाला लाभलं आहे, तसेच महेश पाटील सर आणि इतर संपूर्ण स्टाफ यांचाही एक अनमोल सहकार्य आज आम्हाला लाभलं आहे. त्याबद्दल आम्ही संपूर्ण आश्रमशाळा समूहाकरके स्टाफचे शतशः ऋणी आहोत. त्यांनी ही संधी आम्हाला दिली त्याबद्दल पुनश्च त्यांचे आभार.
नमस्कार. या ठिकाणी दादांनी आमच्या शाळेची निवड केली त्यांचा वाढदिवस साजरा करण्यासाठी. खरं पाहिलं तर समाजामध्ये दानवृत्ती जी आहे ती रास झालेली आहे आणि आपला वाढदिवस अशा मुलांसोबत साजरा करायचा की जिथे त्यांना आवश्यकता आहे, अशा मुलांसोबत साजरा करण्याचा निर्णय ज्यांनी तो घेतला त्या निर्णयाचं स्वागत आमच्या वतीने आम्ही करतो. जी मुलं अपेक्षित आहेत या मुलांना मायेचा एक घास भरवणं हे खूप पुण्याचं काम आहे. अशा त्यांनी आमच्या शाळेची निवड करणं आणि ते संधी आम्हाला देणं हे आमच्यासाठी हे भाग्याचंच आहे, कारण या माध्यमातून मुलांच्या ज्या छोट्या छोट्या अपेक्षा असतात त्या अपेक्षा <coughs> पूर्ण करण्यासाठी त्यांनी आमच्या शाळेच्या विद्यार्थ्यांना जी भेटवस्तू दिली ती आम्ही आमच्या विद्यार्थ्यांना स्वीकारलेली आहे.
पुढील आयुष्यासाठी त्यांना आम्ही आमच्या वतीने शुभकामना देतो. त्यांचं पुढील आरोग्य जे आहे निरोगी राहो, मंगलमय हो ह्या अपेक्षा व्यक्त करतो. आणि दातृत्व जे भाव आहे त्यांच्या माध्यमातून समाजातील इतर लोकांनी त्यातून आदर्श घ्यावा आणि अशा कुठे जे मुलं असतील त्या मुलांच्या सोबत आपला वाढदिवस किंवा इतर जे आपले कार्यक्रम असतील साजरे करावेत आणि त्यांच्या आनंदावर, त्यांच्या चेहऱ्यावरती एक आनंद आपल्या माध्यमातून निर्माण व्हावा ही अपेक्षा व्यक्त करतो आणि दादांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.